हा जो एम्ब्रियो इथे दिसतोय ना, त्याची क्वालिटी काही फारशी चांगली नाही. तर हा एम्ब्रियो आपण जर ट्रान्सफर केला तर अबॉर्शनची शक्यता आहे किंवा I V F cycle fail होऊ शकतं. तर अंड्याची क्वालिटी कधी खराब असते, कधी स्पर्मची क्वालिटी खराब असते, म्हणून आपले एम्ब्रियोज खराब होऊ शकतात. तर अंड्याची क्वालिटी चांगली करण्यासाठी काय बरं करायला पाहिजे, कोणतं सप्लिमेंट घ्यायला पाहिजे? स्टडीज सांगतात की coenzyme Q ten नावाचं जे काही सप्लिमेंट आहे, आपल्या शरीरातल्या पेशींमध्ये एनर्जी निर्माण करतं, त्याचबरोबर अंड्यांची क्वालिटी वाढवतं. ते अँटीऑक्सिडंट सुद्धा आहे, त्यामुळे ते फ्री रॅडिकल्स बरोबर फाईट करतं आणि आपल्या अंड्यांना वाचवतं. ज्यांना सारखे सारखे अबॉर्शन्स होतात पहिल्या तीन महिन्यातले, त्यांच्यासाठी हे सप्लिमेंट बेस्ट आहे. त्याचबरोबर I V F करायच्या आधी सुद्धा हे सप्लिमेंट आपण डॉक्टरी सल्ल्याने तीन महिने आधी सुरू करू शकतो. याने अंड्याची क्वालिटी वाढू शकते. पण ही काही जादुई गोळी नाही आहे. फक्त एवढंच करून चालणार नाही. आपल्याला चांगलं बॅलन्स डाएट घेतलं पाहिजे, एक्सरसाइज केला पाहिजे, आपलं हायड्रेशन चांगलं ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर आपण स्ट्रेस फ्री राहिलं पाहिजे, म्हणजे आपली लाईफस्टाईल पण चांगली झाली पाहिजे, जेणेकरून आपली egg quality पण चांगली होईल, त्याचबरोबर अबॉर्शनची रिस्क पण कमी होईल.